बसलो. प्रत्येकजण शांत होता. भन्साळींनी आपलं काम केलं होतं. प्रोफेसर अवस्थींचा विरोध मावळला. आमच्यासारख्यांसाठी हेच खरं कार्यक्षेत्र, आव्हान म्हणायचं ते याला. स्वर्णमहाल नगरीचं वैभव परत आणण्यासाठी रत्नमहालाचा जीर्णोद्धार आवश्यक होता. आणि त्यात आम्ही वीस टक्के जरी यशस्वी ठरलो तरी जग जिंकल्यासारखं होतं. आणखी दोनेक वर्षांनी आमचा हा ऐतिहासिक वारसा पाहायला संपूर्ण जगाने धाव घेतली असती आणि आमच्या श्रमाचं चीज झालं असतं. बऱ्याच वेळाने आम्ही उठलो. अंधार इथे फारच लवकर होत असे. दिवसही थंडीचे होते. सूर्यास्त एखाद्या पर्वतावरून पाहावा असा रमणीय दिसत होता. जीप बेस कॅम्पकडे धावू लागली तसं भन्साली म्हणाले, रत्नमहालाची गोष्ट ऐकायची आहे का? होय. ऋतुपर्णा आणि गौतमी सोबतच उत्तरल्या. मी आणि भास्करही सरसावून बसलो. प्रोफेसर अवस्थी, अवधूत आणि मकरंद तितकेसे उत्सुक नसले तरीही त्यांच्या डोळ्यांच्या हालचालीतून होकार जाणवत होता. तुम्ही सगळी तज्ज्ञ मंडळी, विज्ञानवादी आणि कारणीमीमांसा तपासणारी, तुमच्या प्रश्नांना पुरावे मला नाही देता येणार बरं का? पण आमची हयात इथेच गेली. उमेदीची पंचवीस वर्ष स्वर्णमहाल नि नक्षत्रमहालाचं संरक्षण करण्यात घालवली. इथल्या जुन्या माणसांकडून काही जुन्या कथा ऐकल्यात, त्याच सांगतो. सुमारे सहाशे वर्षांपूर्वी इथे कांतिसेन घराण्याचं वैभवशाली राज्य होतं. हे राजे दिग्विजयी जरी असले तरी प्रजाहितदक्ष नव्हते. त्यांचे पराक्रम, त्यांच्या स्वाऱ्या ह्या केवळ साम्राज्य विस्तार, खजिन्याची आस आणि रुबाब गाजवायला अमर्याद रयत या खातरच असत. दख्खन पठारचा बहुतांश उत्तर भाग काबीज केल्यानंतर त्याकाळी कांतिसेनांना आव्हान देऊ शकेल असा कुठलाही सम्राट उत्तर हिंदुस्थानात नव्हता. जी काही छोटी मोठी राज्य होती ती कांतिसेनांची अंकित होती. त्यामुळे साहजिकच एवढ्या प्रचंड भूमीवरील राज्य, अमर्याद खजिना, मुकी रयत, अफाट फौज अशा सगळ्या सुखसोयींमुळे कांतिसेन ऐशोरामी बनले.
त्यांचा तिसरा सम्राट आदित्यराज कुठलेच आव्हान नसल्याने विषयासक्त आणि सुखलोलुप बनला होता. त्याने स्वर्णमहाल नगराला आपली कायम राजधानी बनवण्याचं ठरवलं. तक्षशिलेच्या पठारावर कुठूनही आक्रमण झाल्यास फार दुरूनच शत्रूच्या हालचाली कळून आल्या असत्या. दगाफटक्याची शक्यताच नव्हती. तरी आदित्यराज जीवाला जपणारा होता. त्याच्याकडे लाखोंची फौज होती. सदैव दहा हजार सैनिकांचा वेढा असलेल्या आपल्या महालात तो रममाण असे. पण स्वतःतच गाफील असलेल्या आदित्य राजाचे रयतेकडे अक्षम्य दुर्लक्ष झालेले. पाऊस पाण्याच्या अभावी रयत गांजली होती. व्यापाऱ्यांना तर फौजच निम्मी लुटत होती. दररोज पीडितांचे थवे राजवाड्यापुढे धडकत. पहारेकरी त्यांना दारातच थोपवून धरत. परंतु त्यांच्या आरडाओरडण्याने प्रांगण भरून जाई. एकदा एका मेंढपाळाने चिडून प्रवेशद्वारातूनच भिरकावलेला दगड आदित्य राजांच्या कक्षाच्या झरोक्याची तावदाने फोडून आत शिरला. राजाला काही झालं नाही, तरी मेंढपाळाचे हात कलम करण्यात आले. जेव्हा पीडितांनाच न्यायाऐवजी सजा मिळू लागते तेव्हा अराजकतेची परिसीमा गाठली जाते. भयग्रस्त आदित्य राजाने मग संपूर्ण स्वर्णमहालाला तटबंदी करण्याची आज्ञा सोडली. राजाज्ञाच ती, पूर्ण व्हायलाच हवी. दोन एक वर्षातच हजारो मजदुरांनी तटबंदी उभी केली. तक्षशिला आणि स्वर्णमहाल यात कायमची भिंत निर्माण झाली. राजाचे नियम कठोर होते. खास दरबारी, सेनापती, सरदार, सैन्य, नोकर चाकर यांना स्वर्णमहालातच वाडे बांधून दिले गेले. इथूनच आसपासच्या साम्राज्यावर दहशत बसवण्याचं काम आदित्यराज करत होता. कुणालाच राजाज्ञेशिवाय स्वर्णमहालात यायला प्रवेश नव्हता. राजाही स्वतः कधी बाहेर पडत नव्हता. बाहेरच्या जनतेला आत काय चाललंय ते कळत नसे. राजाचे सैनिक मात्र कधीही येऊन कर वगैरेंच्या नावावर धनधान्य लुटून नेत. जनतेत असंतोष वाढत राहिला, पण त्यांना काही एक करता येत नव्हतं. राजाचं नखही दृष्टीस पडत नव्हतं. रत्नमहालात, सत्तेच्या बालेकिल्ल्यात आदित्य राजाला कशाचीच तमा नव्हती. हजारोंना लुबाडून मिळालेलं फक्त दोनच हातांनी कसं उपभोगायचं एवढाच त्याच्यासमोर प्रश्न होता. गायन, वादन, नर्तन, पंचपक्वान्न, जनानखाना, अश्वशर्यती, बैलांच्या झुंजी इत्यादींशिवाय आणखी एका गोष्टीचा त्याला नाद होता.
मौल्यवान वस्तू गोळा करण्याचा. मग त्या हिरे जडित असोत, सोन्या चांदीच्या, काचेच्या, हस्तिदंती, संगमरवरी किंवा दुर्मिळ उल्काश्मांच्या. कितीतरी प्रकारच्या आकाराच्या असंख्य वस्तू त्याने जमवल्या होत्या. कधी राजासाठी कारागिरांकडून अशा वस्तू घडवून घेतल्या जात, कधी इतर राजे सरदार यांच्याकडून नजराण्यादाखल मिळत, पण बहुतांशी त्या शत्रुपक्षावर केलेल्या स्वारीत मिळालेल्या खजिन्यातून किंवा लुटीतून जमवलेल्या असत. राजाचा निवास असलेल्या रत्नमहालाचा कोपरानकोपरा अशा वस्तूंनी सजला होता. पण ऐशोरामी शरीर फार काळ तग धरू शकत नाही. लवकरच आदित्य राजाच्या हव्यासी शरीरालाही नानाविध व्याधींनी घेरलं होतं. थोडं वय होताच राजाच्या व्याधी उग्ररूप धारण करू लागल्या. अनेक वैद्य हकीम दूरदूरच्या शहरातून देशातून आणले गेले, पण औषध चालेना. शेवटी राजाच निजधामास पोचला. काही दिवस बरे गेले असतील, नंतर मात्र स्वर्णमहालाने रक्तरंजित काळ पाहिला. राजाच्या वासनांधपणामुळे त्याच्या मागे त्याचे डझनभर औरस अनौरस वारस उभे राहिले होते. प्रत्येकजण समृद्धीत होता, तरी त्यांना राजेपद उपभोगायचं होतं. भाऊबंदकी सुरू झाली. गट तट पडले. प्रथम लपून छपून, मग उघड उघड वार पलटवार झाले. रोजच कत्तली घडू लागल्या. तटबंदी बाहेरची प्रजा या सगळ्यापासून अनाभिज्ञ होती. स्वर्णमहालाचे मुख्यद्वार कित्येक महिन्यांपासून उघडलेच नव्हते. आणि अचानक एक दिवस तटबंदी मागून शिंग फुंकल्याचा आवाज, गजगर्जना, घोड्यांच्या स्वस्थ टापा, सैनिकांचे चित्कार ऐकू येऊ लागले. तलवारींना तलवारी भिडत होत्या. त्यांचा खणखणाट काही आठवडे तक्षशिलेत गुंजत राहिला. आणि एका रखरखत्या मध्यान्ही अचानक किंकाळ्या आणि आक्रोशांनी स्वर्णमहालाचे पठार गजबजून गेले. घटकांमागून घटका गेल्या. लोक कुतूहलाने आणि भयाने तटबंदीजवळ प्रवेशद्वारापाशी गर्दी करून उभे होते. काही वेळाने आकांत थांबला. घनगंभीर शांतता पसरली आणि एकाएकी दोन हत्ती एकत्र जाऊ शकतील इतक्या प्रचंड आकाराच्या प्रवेशद्वाराखालून रक्ताचे पाट वाहू लागले. लोक भयचकित होऊन मागे सरकले. जमिनीवरच्या त्या लालजर्द प्रवाहावरून कुणाची तरी नजर अस्मानात गेली. स्वर्णमहालाच्या आसमंतावर गिधाडांचे थवेच्या थवे अधाशी नजरेने घिरट्या घालत होते. लोक घाबरले, पळाले. पुन्हा कधी स्वर्णमहालाच्या आसपासही फिरकले नाहीत. काही धाडसी लोकांनी स्वर्णमहालातील अघोरी आपत्ती गावावरही येऊ नये म्हणून प्रवेशद्वाराला जाडजूड लोखंडी शृंखलांनी कायमचं बंद करून टाकलं.
स्वर्णमहालाला आपल्या स्वार्थी आणि जुलमी राजवटीची शिक्षा मिळाली. लोकांचे, सामान्य जनतेचे, रयतेचे तळतळाट भोवले. सत्तेसाठी, वर्चस्वासाठी एकमेकांवर कुरघोडी करण्याच्या नादात कांतीसेनांनी स्वतःचाच वंश बरबाद केला. ज्यांना परकीय आक्रमणाची भीती नव्हती असे राजे स्वकीयांच्या हातूनच धुळीस मिळाले. लहान बाळे, स्त्रियाही वाचल्या नाहीत. एकमेकांचा समूळ नाश करण्याच्या प्रयत्नात स्वर्णमहालातील प्रत्येकालाच कंठस्नान घातले गेले. एक लक्ष दगडी फरशांनी बांधून काढलेल्या विस्तीर्ण प्रांगणात झालेल्या अखेरच्या घनघोर लढाईत तर प्रत्येकजण जबर घायाळ झाला. काही त्याच क्षणी मेले आणि दुर्दैवी ते जे जखमी झाले आणि आपली चातडी गिधाडांकडून ओरबाडताना चित्कारण्याचं बळही त्यांच्यात उरलं नव्हतं. हा अमानुष प्राणसंहार स्वर्णमहालाने दुर्दैवी डोळ्यांनी पाहिला होता. राजसुखासाठी घातले गेलेले मृत्यूचे तांडव दुःखाचा महापूर घेऊन आले. स्वर्णमहालाचे अंतःरुदन रत्नमहाल ऐकत होता. दोघांचे सांत्वन करायला तिथे चिटपाखरूही फिरकलं नव्हतं. त्यानंतर चार शतके लोटली. या काळात अनेक घडामोडी तक्षशिलेने पाहिल्या. धरणीकंपाचे हादरे बसले. कित्येकदा दुष्काळ पडले. स्वर्णमहालाच्या नजीकच्या गावांनी दूरवर स्थलांतर केलं. मानवी अस्तित्वाचा तिथे मागमूस उरला नव्हता. भूकंपाच्या जबरदस्त हादऱ्यातही स्वर्णमहालाची तटबंदी शाबूत राहिली होती. पण आता तिच्यावर काटेरी झुडपांचं रान माजलं होतं. निवडुंग, नागफणी आणि इतर काटेरी वनस्पतींच्या झुडपांनी स्वर्णमहालाला आणखीनच चिरेबंदी करून टाकलं होतं. कोल्ह्या कुत्र्यांनी पठार गजबजलं होतं. रात्री अपरात्री, कधी अमावस्येला त्यांच्या कर्कश कुईने आसमंत अधिकच भयाण वाटे. प्रत्यक्ष स्वर्णमहालात आता पडके वाडे आणि धुळी भरल्या वाटांशिवाय काहीच उरलं नव्हतं. सगळं वैभव भूकंपात आणि इतक्या वर्षांच्या ऊनवाऱ्यात लयास गेलं. जिकडे तिकडे भग्नावशेष, रखरखीत ऊन, धूळ, दगडमातीचे ढिगारे. प्रवेशद्वारापासून रत्नमहालापर्यंतच्या मुख्य वाटेवर तर सांगाड्यांची रासच पडलेली. कुठे अगडबंब हत्तींच्या अस्थी तर कुठे मानवी अस्थिपंजर. जागोजागी कवट्या विखुरलेल्या होत्या. त्यातच गंजलेल्या ढाली, तलवारी, शिरपेच जराजीर्ण होऊन केव्हाही मातीस मिळण्याच्या अवस्थेत पोहोचले होते. पडक्या वाड्यांच्या, दगडमातींच्या ढिगांमध्ये, माजलेल्या काटेरी वनांच्या सानिध्यात साप, विंचू वारेमाप निपजत होते.
स्वर्णमहालाच्या इंच इंच जागेवर आता त्यांचीच सत्ता होती. एकटा रत्नमहाल मात्र सारे आघात सोसूनही अजून दिमाखात उभा होता. त्याचा पायाच तसा भक्कम होता. रंग काळवंडला. आयुष्यभराचा अनुभव काळजात साठवून श्रांत बसलेल्या मौनी बाबासारखा तो धीरगंभीर दिसू लागला. सतराव्या शतकात किनारपट्टीपासून इंग्रज आणखी आत शिरले. व्यापाराच्या नावावर आलेली ही लाल तोंडाची माकडं तटबंदीला भुलली. त्यांना वाटलं इथेही एखादी सत्ताच असावी. व्यापाराच्या अप्रत्यक्ष मार्गाने झडप घालून जमेल तितकं लुटू. शे दीडशे इंग्रज आपापल्या टांग्यातून एकदा तक्षशिलेजवळ पोचले. पठाराच्या शुष्क वाऱ्याशी लढत, माथ्यावरच्या कुठल्याच आडकाठी नसलेल्या तीव्र उन्हाचा मुकाबला करत जेव्हा प्रवेशद्वारापाशी पोचले तेव्हा चालण्याचंही बळ त्यांच्यात नव्हतं. घोड्यांच्या तोंडाला फेस आलेला. पण प्रवेशद्वार बंद म्हणजे आत आयताच खजिना मिळणार या आशेने त्यांचे डोळे चमकू लागले. उरलं सुरलं बळ एकवटून आणि टांग्यातून आणलेला दारुगोळा लावून दार फोडण्यास दोन दिवस लागले. तोवर त्यांनी तिथेच राहोट्यात मुक्काम ठोकला होता. या दोन दिवसात पाच इंग्रज कोल्ह्यांच्या तोंडी पडले आणि दहा बारा कोल्ही इंग्रजांनी आपल्या ठासणीच्या बंदुकांनी मारून पाडली. अखेर प्रवेशद्वार फुटलं, पण सर्वत्र पडके वाडे पाहून सगळ्यांचाच भ्रमनिरास झाला. पण त्यांचा कॅप्टन जॉन डेव्हिडच्या नजरेत दुरूनच रत्नमहालाची वास्तू भरली. कॅप्टनच्या आज्ञेनुसार टांगे रत्नमहालाकडे वळले, पण ऊन खूपच कडक होतं. आणलेलं पाणी जवळपास संपलेलं. स्वर्णमहालातल्या विहिरी केव्हाच बुजल्या होत्या. एक दोन आड शिल्लक होते, पण त्याचं पाणी पिण्याच्या लायकीचं उरलं नव्हतं. गाळाने भरलेल्या आडांमध्ये शैवाळाचा दाट थर तरंगत होता. त्या ओलाव्याच्या आसऱ्याला डास चिलटांशिवाय तऱ्हेतऱ्हेचे साप त्या शैवाळावरच तरंगत होते. एकूण आसमंतच अपशकुनी होता. पाण्याशिवाय कॅप्टनची अर्धी फौज शेवटच्या घटका मोजू लागली. घोडीही बसली. परत जावं तर पठारावरचं शेकडो मैलांचं अंतर तोडायला घोड्यांच्या देहात त्राण नव्हतं. आसपास जवळ कुठलं गावही नव्हतं. आपण एक प्राचीन संस्कृती शोधली म्हणून काही अवधीपूर्वी स्वतःवरच खुश असलेला कॅप्टन आता परत कसं जावं या गहन प्रश्नात पडलेला.
पण प्राण कंठाशी आले तरी रत्नमहालातील संभाव्य खजिन्याची लालसा अजूनही जागृत होती. खजिन्याची नशा ही अशीच असते. पण डोकी लढवण्यात मातब्बर असलेली ही विदेशी माणसं व्यापारासाठी साता समुद्रापार येतात ती काय उगीच. आडाचं पाणी घोड्यांना घाला अशी आज्ञा देऊन कॅप्टन निवडक फौजेला घेऊन रत्नमहालात अन्नाची रसद मिळते काय ते पाहण्यास म्हणून शिरला. पण रत्नमहालाचं वैभव पाहून हरखूनच गेला. आदित्य राजाने जमा केलेली हरेक चीज वस्तू कुठल्याही खजिन्यापेक्षा कमी नव्हती. कॅप्टनला हर्षवायू झाला. इतकं सारं घेऊन जायला आपलं जहाजही अपुरं पडेल याची त्याला जाणीव झाली. हे घेऊ की ते असा संभ्रम पडू लागला. मौल्यवान वस्तू गोळा करायला, टांग्यांमध्ये भरायला आणखी हात हवेत म्हणून कॅप्टन सहकाऱ्यांसह बाहेर परतला. पाहतो तर काय, त्याच्या फौजेतला कुणीही जिवंतावस्थेत नव्हता. पाण्याने बेहाल झालेल्या इंग्रजांनी आडातलं पाणी घोड्यांसोबत स्वतःही प्यायलं होतं. पण शेकडो वर्षे गाळ न उपसलेल्या आणि साप विंचवांच्या कायम वास्तव्याने बाधित झालेल्या दूषित पाण्याने आधीच थकव्याने अर्धमेल्या झालेल्या इंग्रजी व्यापाऱ्यांचे तासाभरातच प्राण घेतले. पाणी ज्याला जीवन म्हणतात त्यांच्यासाठी मरण ठरलं. टाचा झाडून घोडीही मरण पावली. हे दृश्य पाहून तर कॅप्टन जागीच बसला. घोडी आणि फौजेच्या मृत्यूचं त्याला सोयर सुतक नव्हतं. खजिना हलवायचा कसा हीच त्याला आता भ्रांत होती. कॅप्टनच्या सहकाऱ्यांचा मात्र धीर खचला. इथून सही सलामत कसं सुटावं एवढंच त्यांच्या मनात. पण कॅप्टन काही खजिना सोडायला तयार होईना. शेवटी त्यांच्यात बेबनाव होऊन कॅप्टनला एकटंच टाकून बाकीचे स्वर्णमहालाबाहेर कसंही पडावं या एकाच हेतूने बिनडोकपणे धावत निघाले. कॅप्टनला मात्र स्वतःच्या प्राणाचीही पर्वा नव्हती. लालसेने त्याच्या विवेकबुद्धीवर असा काही घाला घातला होता की यातच आपला घात आहे हे त्याच्या लक्षातही आलं नाही. सहकारी सोडून गेल्यावर तो बेभानपणे महालातील शयनकक्षात ठेवलेल्या एका रत्नजडित फुलपात्राकडे धावला. अधाशागत ते पात्र तो निरखू लागला. पात्राच्या बाहेरच नव्हे तर आतही मौल्यवान रत्न जोडलेली होती. पण फुलपात्रात काहीशी हालचाल जाणवली. कॅप्टनने काही करण्याच्या आतच क्षणार्धात एक कालीकुट्ट पंजा एवढी इंगळी आतून बाहेर पडली. नि तिने कॅप्टनला विखारी डंख केला. थोड्याच वेळात कॅप्टन तडफडून तडफडून मेला. पण मेल्यावरही त्या फुलपात्रावरची त्याची नजर काही हटली नाही. तिकडे जीव वाचवण्याच्या नादात स्वर्णमहालाबाहेर पडण्यासाठी वेड्यागत दौडत निघालेले कॅप्टनचे सहकारी सुद्धा पावला पावलांवर बेहोश होऊन पडत होते.
काही तर कायमचेच. जे उठू शकले ते पुन्हा धावले, पण अपशकुनी स्वर्णमहालाच्या तटबंदी बाहेरही पोहोचू शकले नाहीत. काळाने घाला घातला. संपूर्ण इंग्रजी फौजच प्राणास मुकली. त्यानंतर आणखी काही वर्ष गेली. तटबंदी बाहेर हळूहळू भटक्या जमाती येऊन स्थायिक झाल्या. बरीच वर्षे पाऊस पाणीही बऱ्यापैकी होतं. गाव वाढू लागला. तरीही स्वर्णमहालाच्या दुर्दैवी कथा ऐकलेल्या असल्या कारणाने तटबंदी आत येण्याचं धाडस कोणीही केलं नाही. भारताला स्वातंत्र्य मिळालं, मग सरकार स्थापन झालं, पण तरी स्वर्णमहालाकडे कुणी फिरकेना. अखेर गेल्या वीस वर्षात या भागात देशी पर्यटकांचं येणं वाढलं. मग हळूहळू ही जागा डेव्हलप करायला हवी असं सरकारलाही कुठे कुठे वाटू लागलं. आणि मग त्याच कामासाठी अखेर तुम्ही इथे आलात. भन्सालींचं बोलणं संपलं, पण आदित्य राजापासून सुरू झालेली ही भयाण कथा आपल्या उल्लेखापर्यंत येऊन संपावी हा संबंध काही रुचेना. यथावकाश गाडी बेस कॅम्पपर्यंत येऊन पोचली. नेहमीसारखेच लाईट गेल्यामुळे सर्वत्र अंधार होता. तरी जागोजागी लावलेल्या जुन्या पद्धतीच्या कंदिलांनी बेस कॅम्प उजळलेला. डोक्यात अजूनही स्वर्णमहालाच्या थरारक इतिहासाच्या कथाच घुमत होत्या. यातील किती गोष्टी खऱ्या असतील हा एकच प्रश्न मनात घोळत होता. कारण बहुतांशी त्या दंतकथाच असतात, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला कळलेल्या. प्रत्येक पिढी आपापल्या परीने त्या जमेल तितक्या रंजक पद्धतीने ऐकवत असते. त्यामुळे भन्सालींनी ऐकवलेल्या इतिहासात कितपत तथ्य आहे याबाबत आम्ही सगळेच साशंक होतो. गौतमी आणि ऋतुपर्णा मात्र चांगल्याच टरकलेल्या वाटत होत्या. कारमधून उतरल्यावर कॅम्पच्या दरवाजापर्यंत बऱ्यापैकी अंधार होता. मी तर दोन पावलांवरच ठेचकाळलो होतो. पुढे भास्करही कशाला तरी अडखळला हे पाहून गौतमीने माझा हात हातात घेतला. हे तिने अंधारापासून, अडखळण्यापासून वाचण्यासाठी जरी केलं असलं तरी तिला आपलाच आधार वाटावा याने थोडंसं बरं वाटलं. दारात पोचलो तरी हातातील हात तसाच होता. पुढे चालत असलेला भास्कर उजेडात येताच काहीतरी सांगण्यासाठी मागे वळला, पण कंदिलाच्या प्रकाशात हातात हात घालून चालणारी आमची रोमॅन्टिक पोज बघून काही न सांगताच स्मितहास्य करत रूमकडे वळला. एकाच मार्गिकेकडे जायचं म्हणून दोघंही वळलो. इतक्यात मागून प्रोफेसर अवस्थींनी हाक दिली, गौतमी, फ्रेश होऊन लगेच डिनरला या बरं, थोडी चर्चा करायची आहे, विसरू नका. आणि ते आपल्या रूमकडे वळले. बोलताना तेही गालातल्या गालात हसल्यासारखेच वाटत होते. हळूच मी मग गौतमीकडे पाहिलं.
नजरानजर झाली आणि हात सोडवून घेत आम्ही आपापल्या कक्षांकडे वळलो. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.